महाराज, स्वामी समर्थांचे चेष्टा किंवा अहंकार आणि लोभाबद्दल काय विचार होते?
हा, जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये आले तेव्हा मी जसं म्हणालो मगाशी की महाराज आले ललिता पंचमीच्या दिवशी त्या खंडोबा मंदिर पाशी बसले. तेव्हा महाराजांच्या समोर तिथं असलेले चार यवन म्हणजे अर्थात मुस्लिम समाजातील चार लोक होते आणि त्यातला एक रिसालदार म्हणून होता, त्यानं महाराजांची मजा करावी या उद्देशानं महाराजांना प्रश्न विचारला की बाबा चिलीम पियोगे क्या? तेव्हा महाराज म्हणाले पिऊंगा पिऊंगा क्यों नाही. जो चिदानंदी लीन झाला त्याला काय लागले? महाराज पिऊंगा पिऊंगा क्यों नाही. चिलीम महाराजांकडे दिली. महाराजांकडे चिलीम दिल्यावर महाराजांनी अशी बघितली, रिकामी चिलीम आहे म्हटले. बघितलं वर आकाशाकडे बघितलं, वैश्वानराची अर्थात अग्नीची प्रार्थना केली. दुसऱ्या मिनिटाला त्यासरशी अग्नी प्रकट झाला. महाराज चिलीम म्हणायला लागले. हे चौघ जण बघतात, त्यांना आश्चर्य वाटलं. महाराजांकडे गेले तेव्हा नमस्कार केला, महाराजांना प्रार्थना केली. त्यावेळेला तिकडे अजान झाला आणि अजान म्हणजे या इलाह अल्हम्दुलिल्लाह. तेव्हा महाराज म्हणाले ला इलाहा अल्हम्दुलिल्लाह बिस्मिल्लाहिर रहमान रहीम महाराज म्हणायला लागले. तेव्हा महाराजांना विचारलं, महाराज की आपण फकीर हो क्या? तेव्हा महाराज म्हणाले यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अर्थात महाराज म्हणाले, महाराज आप हिंदू हो क्या? तेव्हा महाराज उग्रमुखान बघितलं. महाराज म्हणाले, ना मी हिंदू ना मुसलमान, याचे नसे मजला भान, स्पृश्य अस्पृश्य भेद नसे जाण, सर्व मला सारखे. महाराज म्हणाले. महाराजांनी हा एक संदेश दिला आणि तेव्हा महाराज म्हणाले, याद रखो मजाक सांप तो नहीं लेकिन सांप से भी ज्यादा जहरीली है. कधीच कुणाची मजा, कधीच कुणाची चेष्टा करू नका असं महाराजांनी सांगितलं. महाराजांना सांगायचं की तुम्ही त्यातल्या त्यात कुणाचीच गरीब असो कशाची चेष्टा करू नका. दुसरं महाराज म्हणतात की अहंकारी पुरुषाचं कधी कल्याण होत नाही. ज्याला अहंकार मारता येतो, ज्याला ज्याला आपल्या आतला मीपणा मारता येतो त्यालाच स्वामी कळतो. ज्याला मीपणा मीपणाचा ओझं घेऊन तिथं जातो. महाराजांच्या काळातलाच किस्सा आहे की महाराजांच्या काळात एक संन्यासी महाराजांकडे गेला आणि महाराजांसमोर असे वेगवेगळे खेळ मांडून तंत्रमंत्राच्या जीवावर करायचा प्रयत्न केला. त्या जाळाच्या त्या अग्नीच्या पुढेही महाराजांनी त्याला येऊ दिलं नाही. तेव्हा महाराज म्हणाले, तुझा अहंकार तुझ्या जवळ ठेव. आपल्याकडे असलेल्या साधनांमध्ये, आपल्याकडे असलेल्या विचारांमध्ये, आपल्याकडे असलेल्या आध्यात्मिक ज्ञानावर आपल्याला समाधान असावं, अहंकार नसावा. अहंकार. आणि दुसरी गोष्ट आहे, याच्यावरच स्वामी महाराजांचा किस्सा, जसं आपण अहंकार म्हणाला त्यातच एक उत्तर आहे की महाराज म्हणतात सेवा करता करता माणसाचा साधू होतो, सेवा करता करता सेवकाचा साधू होतो, पण स्वामी झाला तर त्याचा नाश होतो. स्वामी झाला की नाश आहे शंभर टक्के. आपल्या गुरु आपल्या गुरुच्या पायामध्येच आपण आयुष्य हा जन्म बसलं पाहिजे. आपण स्वामी व्हायचा प्रयत्न केला तर मग विनाश होतो. तिथंच महाराज म्हणतात की अहंकार चालत नाही. तिसरं आपण म्हणालात की लोभ, याच्या बाबतीत तर महाराजांच्या काळातले महाराजांनी अनेक किस्से सांगितलेले आहेत. सुंदराबाईंच्या बाबतीतच महाराज म्हणतात की लोभ करून किंवा ज्याला मी मी मिळवता येतो, ज्याला मी कळालोय, ज्याला स्वामी कळालाय, त्याला बाकी कशाची गरज नाहीये, त्याच्या सगळ्या गोष्टी आपोआप चालणार. त्यामुळे लोभ चांगला नाही, तो कशाचाही असो, मग कुठल्याही गोष्टीचा असो, तो चांगला नाही.